माननीय उद्धव साहेबांचं स्वागत. तर देशाच्या गृहमंत्र्यांनी उद्धवजी आज सांगितलं, आम्ही काचेच्या घरात राहत नाही. मी म्हणतो, हो बाबा, तू काचेच्या घरात नाही राहत, तुम्ही सुवर्ण महालात राहताय. पण सुवर्ण महालात तुमची राहण्याची अवकाश आमच्यामुळे झाली आहे, विसरू नका. तुमच्या घरातले कमोडसुद्धा सोन्याचे असतील, पण एक लक्षात घ्या, तुम्ही सुवर्ण महालात राहा किंवा काचेच्या महालात राहा, या महाराष्ट्रातल्या, या मुंबईतल्या मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार करण्याचा प्रयत्न कराल तर तुमचे हे सोन्याचे आणि काचेचे महाल जागेवर राहणार नाहीत. इतकी ताकद या समोर बसलेल्या सैन्यामध्ये आहे.